मंडळी, केंद्र सरकारच्या प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेतून 6,000 रुपये आणि राज्याच्या नमो शेतकरी सन्मान निधी योजनेतून 6,000 रुपये असे एकूण 12,000 रुपये दरवर्षी शेतकरी लाभार्थीस मिळतात. या पार्श्वभूमीवर राज्यातील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील ज्या महिला लाभार्थी शेतकरी सन्मान निधी योजनेचाही लाभ घेतात त्यांना आता दरमहा 1,500 रुपयांऐवजी अवघे 500 रुपयेच मिळणार आहेत. ऐन विधानसभा निवडणुकीवेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वातील तत्कालीन राज्य सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणली आणि कागदपत्रांची शिथिलता दिल्याने राज्यभरातून तब्बल 2.5 कोटी महिलांनी अर्ज केले. पहिले 3 हप्ते त्यांना मिळालेही, पण त्यानंतर निकषांवर बोट ठेवून अपात्र लाभार्थींना वगळण्याचीही कार्यवाही हाती घेण्यात आली. शासनाच्या वैयक्तिक लाभांच्या एकाच योजनेचा लाभ प्रत्येकास घेता येतो. तरी पण केंद्र राज्य सरकारच्या शेतकरी सन्मान निधी योजनेसह अन्य काही योजनांचा लाभ घेणाऱ्या अनेक महिला मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्याही लाभार्थी आहेत. त्यामुळे शेतकरी सन्मान निधी योजनेच्या महिला लाभार्थी ज्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत आहेत त्यांना 1,500ऐवजी आता पुढे 500 रुपयेच दिले जाणार आहेत. जिल्ह्यातील काही महिलांनी मागच्या वेळी 500 रुपयेच मिळाल्याच्या तक्रारी केल्या आहेत, परंतु त्यांना नेमके 500 रुपयेच मिळाले आहेत किंवा कमी रक्कम का मिळाली याची पडताळणी आमच्या रस्तरावर होत आहे. त्यामुळे त्यांचे नेमके कारण सांगता येत नाहीये. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न हे 2.5 लाख रुपयांपेक्षा कमी असणे आवश्यक आहे. सध्या राज्यातील 2 कोटी 58 लाख महिला या योजनेचा लाभ घेत आहेत. त्यात 2.5 लाख रुपयांपेक्षा जास्त उत्पन्न असलेल्या लाखो महिला असू शकतात असा महिला व बालकल्याण विभागाला आहे. त्यामुळे चारचाकी वाहने असल्याची नावे जशी परिवहन विभागाकडून घेतली तशीच माहिती पॅन कार्डवरून लाभार्थी महिलांच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न नेमके किती याची माहिती आयकर विभागाकडून मागविण्यात आलेली आहे. शेतकरी सन्मान निधीची स्थिती: एकूण लाभार्थी 93.2326 लाख, दरमहा लाभांची रक्कम. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.